मी गुहागर तालुका भंडारी समाज प्रभारी अध्यक्ष नवनीत अशोक ठाकूर. आज आमच्या गुहागर तालुका भंडारी समाजाची कमिटी याची आमची आज एकत्र सभा झाली. काल आमच्यात एक गैरसमज पसरवला गेला होता की गुहागर तालुक्यातल्या महाविकास आघाडीला पाठिंबा, महायुतीला पाठिंबा, असा जो आमच्यात काल गैरसमज पसरवला गेला होता, त्यामुळे आम्ही संपूर्ण समाजाच्या कमिटीची मिटिंग लावलेली आणि त्या कमिटीमध्ये असा निर्णय झाला, आमच्या समाजाचा कोणालाही पाठिंबा नाही. आमचा समाज समाजाच्या दृष्टिकोनातून जसं समाजकार्य चाललंय ह्याच्याकरता आमची संस्था आम्ही तयार केलेली आहे. पाठिंबा महाविकास आघाडीला नाही, महायुतीलाही नाही. त्या सगळे आज आमचे समाज बांधव आम्ही एकत्र बसून समाजात असा निर्णय घेतला. त्या पक्षावाल्यांनी सुद्धा की कुठं आम्हाला पाठिंबा असा कोणी समजू नये आणि आमच्यातील समाज बांधवांना पण एक कळकळीची विनंती आहे, आपण कोणीही कोणाला पाठिंबा जाहीर केलेला नाही. हे आम्ही समाज बांधवाला पण या माध्यमातून एक विनंती करतोय, ज्याने त्याने आपल्या आपल्या पक्षात असणाऱ्याने आपल्या आपल्या पक्षाचं काम करावं हे आम्ही प्रत्येकाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या पाठिंबा आणि समाज हा कोणीतरी गैरसमज केलेला होता तो आम्ही गैरसमज सगळं दूर केलेला आहे आणि ह्यापुढे समाज हा एकनिष्ठ म्हणून काम करण्यास तयार आहे. त्याच्यामुळे आता समाजातला गैरसमज पूर्णपणे मिटलेला आहे. आता आमचे सचिव निलेश मोरे आहे, साहिल आरेकर आहे, श्री बाक्कर आहे, दीपक चिलदनकर आहे, बाक्कर आहे, जयदेव मोरे आहेत, ज्ञाती अधिकारी आहेत, दीपक पाटील आहेत, सचिन जाधव आहेत, हे आमच्या कमिटीतले सर्व पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे हा एकमताने झालेला निर्णय आहे आणि ह्याची प्रसिद्धी तुम्ही जशी काल केलेली होती तशी ही प्रसिद्धी करून भंडारी समाज गुहागर तालुका हा आज आम्ही तुमच्याकडे ही विनंती करतोय.